Shrimant Banavnari Pustake. Marathi माणसं नेहमी उत्तम शिक्षण घेऊन नोकरी करण्याला प्राधान्य देतात आणि उद्योग व्यवसाय करण्याचं धाडस करत नाहीत असं सर्वसाधारण मत आहे. याबद्दलचे अनेक विनोदही सांगितले जातात. त्यातला एक विनोद मला नेहमी आठवतो. एकदा अडाणी आणि अंबानींसारखे उद्योगपती चंद्रावर उद्योग स्थापन करण्यासाठी तिथे जातात, तर तिथे काही लोक आधीच घर बांधून राहिलेले आहेत असं त्यांना दिसतं. आश्चर्याने ते चौकशी करतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की मराठी माणसं आहेत. आमच्या आधी तुम्ही कसं काय इथे आलात? ते आश्चर्याने विचारतात. तेव्हा ही मराठी माणसं सांगतात की आम्ही तुमची चर्चा ऐकली की भविष्यात तुम्ही चंद्रावर उद्योग उभारणार आहात म्हणून. तेव्हा आम्ही विचार केला की इथे तुम्हाला नोकरीसाठी माणसंच लागतील, म्हणून आम्ही आधीच इथे राहायला आलो. हा, यातला विनोदाचा भाग सोडला तरी हे सत्य आहे की मराठी माणूस यशस्वी होण्याचा विचार करतो तेव्हा तो उत्तमातली उत्तम नोकरी करण्याचाच विचार करत असतो. एखादा मोठा उद्योग किंवा व्यवसाय करून श्रीमंत व्हावं असा विचार फार थोड्या जणांच्या मनात येतो. सरकारी नोकरी मिळवण्यासाठी, स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी आयुष्याची पाच सहा वर्ष घालवणाऱ्या तरुणांना श्रीमंत होण्यासाठी उद्योग व्यवसायाचं प्रशिक्षण घ्यावं असं काही वाटत नाही. परदेशात शिक्षण घेण्यासाठी कर्ज काढून आपल्या मुलांना पाठवणारे पालक आपल्या मुलांना भांडवल पुरवून व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन देत नाहीत. मराठी साहित्यातही श्रीमंत होण्यासाठी काय करावं यासारखी पुस्तकं कमीच आहेत. मराठीत वाचल्या जाणाऱ्या कथा कादंबऱ्यातही इतिहासातील वैभव आणि त्यागाच्या कथा सांगितल्या जातात. वर्तमानातील किंवा भविष्याचा वेध घेऊन उद्योग कसे उभारावेत याची माहिती देणारी पुस्तकं मराठीत.
Sample complete. Ready to continue?